नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा शनिवार 3 जानेवारी 2026 रोजी असून तिला शाकंभरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. प्रत्येक चंद्रमा महिन्याच्या पौर्णिमेला काहीतरी विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेला श्री हनुमान जयंती, वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा, आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा, व्यास पौर्णिमा, श्रावण महिन्यातील नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन, भाद्रपद महिन्याला पौष्टपदी पौर्णिमा, आश्विन पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा, मार्गशीर्ष पौर्णिमेला श्री दत्त जयंती, पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा, माघ पौर्णिमेला मध्यस्थान समाप्ती आणि फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असते. अर्थात ह्या प्रत्येकांचा दिवस ठरवण्याचे नियम मात्र वेगवेगळे आहे. तर ह्याविषयी आज आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर ह्यापैकी शाकंभरी पौर्णिमा आणि पौष्टपदी पौर्णिमा याबद्दलची माहिती सर्वांना असतेच असे नाही. शाकंभरी पौर्णिमा ही पौष पौर्णिमेला असते. महाराष्ट्रातील काही देशस्थ ब्राह्मणांची ही कुलदेवता आहे. शाकंभरी देवीला बनशंकरी असे आणखी एक नाव आहे. हिचे मुख्य स्थान विजापूरजवळ बदामी येथे आहे. देवी भागवत ग्रंथामध्ये हिच्या उत्पत्तीविषयी एक कथा आहे. एकदा खूप मोठा दुष्काळ पडला. लोक अन्नपाण्याविना उपाशी राहिले. त्यामध्ये अनेकांचा मृत्यूही झाला. देवीला ह्या करुणा आली. तिने आपल्या अंगातून असंख्य शाकभाज्या उत्पन्न केल्या. त्या भुकलेल्यांना खाऊ घातल्या. त्यामुळे अनेक लोक दुष्काळातूनही वाचले. त्यामुळे ह्या देवीला शाकंभरी हे नाव मिळाले. दुसऱ्या एका कथेप्रमाणे हरिद्वार केदार रस्त्यावर कुमाऊ टेकडीवर देवीने 1000 वर्ष केवळ शाकभाज्या खाऊन तपश्चर्या केली. त्यामुळे ही देवी शाकंभरी देवी ह्या नावाने विख्यात झाली. महाभारताच्या वनपर्वात आणि पद्मपुराणात असे सांगण्यात आलेले आहे की बनशंकरी ही एक शैव देवता आहे. तिचे मूळ नाव शाकंभरी आहे. बदामी येथे हिचे मंदिर आहे. अष्टभुजा असून तिच्या आठही हातात आयुधे आहेत. हे सिंहावर बसली आहे. हिच्या पायाखाली दोन हत्ती आहेत. देवीच्या प्रमुख मूर्तीच्या डाव्या बाजूस बाहुल्याप्रमाणे चार मूर्त्या आहेत. तर शुक्रवारी ह्या देवीची पालखी निघते. ह्या कथापासूनच आपण बोध घ्यावायचा आहे. दुष्काळात धान्योत्पादन जरी कमी झाले तरी केवळ भाजीपाला खाऊन आपला जीव आपणास वाचवता येतो. भाजीपाल्यांमध्ये जीवनसत्वे असतात. दुष्काळ नसतानाही नेहमी आपल्या आहारात आपण भाजीपाला खाल्ल्याचा समावेश करायला पाहिजे. मात्र ही पालेभाज्या वापरण्यापूर्वी स्वच्छ पाण्यात धुवायस हवी. आधुनिक काळात आपण आपल्या घराच्या परिसरात <coughs> पालेभाज्यांची लागवड करू शकतो. आपल्या घरात जो ओला कचरा निर्माण होतो त्याचे खत करून पालेभाज्या उत्पादनासाठी आपण वापरू शकतो. त्यासाठी फक्त जरुरी असते ती म्हणजे पालेभाजी उत्पादनाची ज्ञानाची आणि मेहनतीची. पण स्वतःला लागणाऱ्या पालेभाज्या आपणच तयार करून आपल्या शरीराचे आरोग्य आपण चांगले ठेवू शकतो. अळू, माठ, मुळा, मेथी, पालक इत्यादी पालेभाज्या आपण आपल्या आहारात ठेवल्याने शरीराचे आरोग्य चांगले राहीलच, शिवाय ही निर्मिती करीत असताना आनंद आपले दुःख, चिंता विसरू लावू शकते. पौष शुक्ल समाप्तीपासून पौष पौर्णिमेपर्यंत शाकंभरी नवरात्री साजरी केली जाते. शाकंभरी देवीची पूजा करण्याबरोबरच आपण जर आपल्या परिसरात स्वतःचं पालेभाज्या निर्माण करून त्या जर भोजनात वापरल्या तर शाकंभरी देवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते आणि पुढच्या नव्हे तर ह्याच जन्मात आपल्या शरीराचे व मनाचे आरोग्य चांगले ठेवते, यात तीळमात्र शंका नाही. हिंदू धर्मात पौष पौर्णिमेला विशेष धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी स्थान, जप आणि दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. असे मानले जाते की ह्या वर्षी पौष पौर्णिमेचा काळ आणि दानाचे नियम खालीलप्रमाणे आहेत, नक्कीच ऐका. पौष पौर्णिमाचे तिथंब प्रारंभ 2 जानेवारी शुक्रवारी 6:53 पासून तर पौष पौर्णिमा तिथीचा समाप्तन म्हणजेच आज 3 जानेवारी शनिवारी 3:32 पर्यंत होणार आहे. पौष पौर्णिमेचा संबंध चंद्राशी असतो, त्यामुळे ह्या दिवशी पवित्र नदीत किंवा घरीच गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान केल्यानंतर आपल्या क्षमतेनुसार दान करावे. दानासाठी काही वस्तू उत्तम मानल्या जातात. पांढऱ्या वस्तूचे दान चंद्रदेव प्रसन्न होण्यासाठी तांदूळ, दूध, साखर, पांढरे कपडे आणि पांढरे चंदन याचे दान करावे. मौल्यवान धातू, रत्न कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत करण्यासाठी चांदी किंवा मोती दान करणे अत्यंत फायदेशीर ठरते. गरजेच्या वस्तू दान करणे. थंडीच्या महिन्यात असल्यास गरजू लोकांना गरम कपडे, ब्लँकेट, अन्न आणि फळांचे दान करावे. धार्मिक दान भगवान शिवांची कृपा मिळवण्यासाठी शिवचालिसा प्रतीचे वाटप केले किंवा दान करणे शुभ मानले जाते. तर अशा प्रकारे तुम्ही दान करू शकतात आणि ह्या दिवशी तुम्ही संध्याकाळी नक्कीच पौर्णिमेचा सत्यनारायणही करू शकतात. माझे बरेच स्वामी भक्त सत्यनारायण करतच असतील. सगळ्यात जास्त विष्णू भगवानांची उच्च कोटीची सेवा आहे, म्हणून जर तुम्हाला जमेल तर तुम्ही 3 जानेवारी 2025 रोजी नक्कीच संध्याकाळी सत्यनारायण ही पूजा नक्कीच करावी. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.